नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा चालू झालेला आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करण्याची डेट काल संपलेली आहे. पण एक महत्वाची आनंदाची घोषणा बातमी तुमच्यासाठी आहे. सो शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अजून जागा वाढू शकतात का? तर जागा वाढणार आहे. सो जागा पण वाढणार आहे, कदाचित त्यामध्ये झेडपीच्या जागा सुद्धा ऍड होण्याचे चान्सेस आहेत. आणि पुन्हा प्राधान्यक्रम तुम्हाला द्यावा लागणार आहे का? ऑलरेडी तुम्ही प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि परत एकदा नव्याने ह्या जाहिराती आल्या, अपलोड झाल्या की तुम्हाला कदाचित प्राधान्यक्रम सुद्धा परत द्यावा लागणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून या तिन्ही प्रश्नांचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देतो. तिकडे जाण्यापूर्वी टेट दोन हजार पंचवीस ची तुमच्यापैकी काही विद्यार्थी तयारी करत असाल आणि टेट दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला स्कोर वाढवायचा असेल तर तुमच्यासाठी गुरु सिक्स पॉईंट ओ ची batch live plus recorded batch आहे, फ्री रेकॉर्डेड बॅच तुम्हाला यामध्ये फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि फी फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार बावीस मध्ये स्कोअर कमी आहे आणि त्यांची काय म्हणूया आपण की दुसऱ्या टप्प्यामध्ये नियुक्ती होण्याचे चान्सेस कमी वाटत असेल आणि त्यांना वाटतं की पंचवीस मध्ये स्कोअर वाढला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांना मी गॅरंटेड सांगतो ह्या बॅचमध्ये तुमचा स्कोअर वाढणार आहे. आता लगेच जॉईन करा. ही बॅच टू the point आहे, फास्ट फास्ट ट्रॅक बॅच आहे, टू the point आहे, I B P एसच्या बदललेल्या पॅटर्ननुसार अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये सोळा फुल लेंथ टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. प्रत्येक शनिवारी टेस्ट होतात, शनिवारी दुपारनंतर त्याचं एक्सप्लेनेशन यूट्यूबवरती अवेलेबल असणार आहे. लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन क्लिक करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, तुम्हाला मुख्य मुद्द्याकडे नेण्यापूर्वी लाईव्ह दाखवतो की इथे पवित्र पोर्टलवरती तुम्ही जर गेलात तर ह्या पवित्र पोर्टलवरती काय नोटीस येते बघा. पवित्र पोर्टल टेट दोन हजार बावीस फेज टू साठी ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती इंटर लेव्हलवर आहेत, म्हणजे काही अशा आस्थापना आहेत की ज्यांना इथे वेळ पाहिजे होता. तुम्हाला माहिती आहे की ही वेळ पाठीमागे पण भरपूरच वाढवून देण्यात आली होती, पण परत एकदा काही आस्थापनांच्या जाहिराती देण्यासाठी त्यांना वेळ वाढवून पाहिजे किंवा शेवटच्या लेव्हलपर्यंत आहे त्यांना आता नव्याने इथे जाहिराती अपलोड करण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. मग नव्याने जाहिराती अपलोड करण्यासाठी वेळ जो देण्यात आलेला आहे तो वेळ आहे तीन मे पासून ते पाच मे पर्यंत, म्हणजे साधारणतः तीन दिवस त्यांना तीन चार पाच मे असे तीन दिवस दिलेले आहे. या तीन दिवसामध्ये त्यांना ह्या जाहिराती अपलोड करायच्या आहे. आता साहजिक आहे तुम्ही जर जाहिराती अपलोड केल्या तर विद्यार्थ्यांना परत प्राधान्यक्रमाला चान्स द्यावा लागणार, संधी द्यावी लागणार आहे. सपोज काही विद्यार्थ्यांनी पाठीमागच्या जाहिरातीच्या अगेन्स्ट प्राधान्यक्रम दिले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा किंवा जे काय असेल ते, पण आता नव्याने जेव्हा जाहिराती येतील त्या जाहिरातीनं त्यांना जर क्रम बदलायचा असेल, मला त्याला एक नंबर द्यायचा आहे, तर साहजिक आहे तुम्हाला सगळ्याच जाहिरातीच्या अगेन्स्ट इथे मुदतवाढ मिळून प्राधान्यक्रम द्यावा लागणार आहे. बघा, जाहिराती अपलोड करण्यासाठी दिनांक तीन मे ते पाच मे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलंय की या नव्याने अपलोड झालेल्या जाहिरातींमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. आता ज्या ऍड येतील त्या ज्या उमेदवारांना पात्रता आहे, जे उमेदवार पात्र आहे त्यांनाच नव्याने प्राधान्यक्रम देण्यात येईल. आता माझा मुद्दा नीट समजून घ्या, मी पाठीमागे तुम्हाला घेऊन जातो, मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा इथे आलो मी आता. बघा ही जी पवित्र पोर्टलला ही सूचना येते, दुसरा टप्पा अजून जाहिराती अपलोड होणार आहे, बरोबर आहे, अपलोड होणार आहे एंटर लेवलवरच्या, आणि पोर्टलवरती पुन्हा नव्याने काही जाहिराती कधीपर्यंत अपलोड होणार आहे तर त्या पाच मे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, आणि पाच मे नंतर परत एकदा विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम ओपन होतील. बघा आता त्यात मुद्दा काय नीट लक्षात घ्या, नव्याने अपलोड झालेल्या जाहिरातींमधील पदांचे प्राधान्यक्रम प्राप्त प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. आता उदाहरणार्थ यांचं म्हणणं काय आहे की ह्या प्राधान्यक्रम पुन्हा देता येणार का? सगळ्यांना नाही, कुणाला? आता फॉर एक्झाम्पल एखादी ही जी ऍड आहे, ह्या ऍड मध्ये एक ते पाच गटासाठी काही जाहिराती अपलोड झाल्या, किंवा सहा ते आठ साठी काही अपलोड झाल्या, किंवा नऊ ते दहा साठी पण काही अपलोड झाल्या, आणि अकरा ते बारा साठी पण काही अपलोड झाल्या. पण यामध्ये निकष काय, इथे तुम्हाला सब्जेक्ट निहाय आहे, बरोबर आहे, सब्जेक्ट निहाय, प्रत्येकाला सब्जेक्ट निहाय आहे. मग सब्जेक्ट निहाय, त्यानंतर काय म्हणजे आपण त्याला मीडियम तुमचं काय आहे त्यानुसार पण अवेलेबल असणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुमच्या शिक्षणानुसार मग तुम्हाला तुम्ही जर पात्र असाल ह्या नवीन जाहिराती अपलोड, त्यासाठी तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट परत करता येते. आता सगळ्यांनाच मिळणार नाही, यातनं त्यांनी क्लिअर क्लिअर कट केलेलं आहे की पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आता ह्या उमेदवारांना उपलब्ध करून दिल्या, फॉर एक्झाम्पल त्यांनी आतापर्यंत आतापर्यंत शंभर जाहिरातींना प्राधान्यक्रम दिलेला आहे, प्राधान्यक्रम दिलेला आहे, बरोबर आहे. आता नव्याने फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया की वीस जाहिराती ऍड झाल्या, वीस जाहिराती ऍड झाल्या म्हणजे टोटल एकशे वीस ऍड झाल्या. मग आता ह्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी शंभर जाहिरातीला प्राधान्यक्रम दिले होते, त्यांनी वन पासून हंड्रेड पर्यंत प्राधान्यक्रम दिले होते, पण आता नव्याने जर वीस ऍड झाल्या तर त्यांचा प्राधान्यक्रम बदलेल, म्हणजे त्यांना परत एकदा पुन्हा नव्याने एकशे वीस जाहिराती झाल्या टोटल, ह्या एकशे वीस प्राधान्यक्रमाला परत प्राधान्यक्रम देता येईल. म्हणजे एकचा प्राधान्यक्रम तुम्ही बदलू शकता, दोनचा, तीनचा, असे परत एकदा नव्याने पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम मिळतील, देता येतील, असं त्यांच्या ह्या वाक्यावरनं अनुमान आपण लावू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, जागा वाढणार. आता यात मुख्य मुद्दा अजून मुलांचा जो आहे तो काय आहे की सर झेडपीच्या जागा वाढणार का, झेडपी वाढणार इन the sense येणार का? तर यामध्ये चान्सेस आहेत झेडपीच्या जागा येण्याचे. बघा, कारण झेडपीचेच इश्यूज होते मागे, तुम्हाला माहिती संच मान्यतेचे इश्यू आहे, संच मान्यतेनुसार त्यानंतर तुम्हाला बिंदू नामावलीनुसार एस सी बी सी लागू करण्यात आलेला आहे. या सगळ्यांचा विचार करता संच मान्यता नो डाऊट दुसऱ्या टप्प्याला दोन हजार चोवीस तर लागू नाहीच आहे, पाठीमागची लागू आहे. मग त्या संच मान्यतेनुसार गैरहजर, अपात्र, त्यानंतर काय म्हणूया आपण गैरहजर, अपात्र दहा टक्के जागा नाही का, रिक्त जागा, ह्या सगळ्यांची मिळून ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. रिसेंटली त्यांनी परत नोटीस काढली होती, तुमच्याकडे जागा दोन हजार तेवीस बावीस तेवीसच्या अगेन्स्ट असेल तर तुम्ही जाहिराती द्या, द्याव्या लागतील वगैरे वगैरे. सो या प्रोसेसमध्ये भरपूर वेळ त्यांचा गेलेला आहे, त्यामुळे ह्या नव्याने जाहिराती येण्यासाठी लेट झालेल्या आहे. परत एकदा पवित्राने त्यांना संधी दिलेली आहे आणि पाच मे पर्यंत अपलोड करायचं आहे. पाच मे नंतर आता परत एकदा तुम्हाला संधी मिळणार आहे प्राधान्यक्रम देण्यासाठी. मग मात्र त्यांनी सांगितलेलं जे आहे की जे विद्यार्थी पात्र आहे अशा पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम द्यायला आम्ही परत संधी देऊ. सो या यामधनं तुम्हाला आनंदाची बातमी ही आहे की या दुसऱ्या टप्प्यामध्ये जागा नक्कीच वाढणार आहे. आता साधारणतः नऊ ते दहा हजारच्या दरम्यान जाहिराती आलेल्या आहे असं बोललं जात आहे. पक्का अजून बातमी बाहेर समोरून नाही आली, पण नऊ ते दहा हजारापर्यंत जाहिराती आहे. आता सगळ्यांची ऍड करणं थोडं अवघडच आहे, पण काहींनी करून पण ठेवलं असेल. सो नऊ ते दहा हजाराच्या दरम्यान आहे. अजून एकदा ह्या जाहिराती वाढल्या तर चांगली संधी दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळू शकते. सो ज्यांना परत प्राधान्यक्रम ओपन होईल त्यांनी प्राधान्यक्रम जपून द्या. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर Ignite Academy तुमच्या बरोबर आहे. ॲप डाउनलोड करून Ignite Academy courses पण आपण परचेस करू शकता. काही अडचण असल्यानंतर तुम्हाला कॉल पण करू शकता. ह्या दुसऱ्या टप्प्याबद्दल अजून तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.